Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
देवळाली प्रवरा नगरपालिकेने नागरिकांसाठी स्वर्गरथाचे लोकार्पण केले. नागरिकांची गैरसोय दूर. देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी येथील नागरिकांना अंत्ययात्रेसाठी इतर साधनांचा वापर करावा लागत असल्याने नगरपालिकेने नागरिकांची गैरसोय दूर करण्याकरिता देवळाली प्रवराच्या नागरिकांसाठी शिवजयंतीच्या दिनी स्वर्गरथाचे लोकार्पण करण्यात आले. देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी येथील मयत व्यक्तीच्या अंत्ययात्रेसाठी स्वर्गरथ उपलब्ध नसल्याने राहुरी येथून रथ बोलवण्यात येत होता. यासाठी शहराची लोकसंख्या व वाढता विस्तार बघता ही गरज ओळखून मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी शहरासाठी स्वर्गरथ देऊ करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार हा स्वर्गरथ बनवण्यात आला. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हा स्वर्गरथ लोकार्पण करण्यात आला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी विकास नवाळे, ज्येष्ठ नागरिक बाबासाहेब कदम, उद्योजक ऋषभ लोंढा, रामेश्वर तोडमल, पत्रकार रफिक शेख, कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल, वसुली विभागाचे सारंगधर टिकल, आरोग्य निरीक्षक कृष्णा महांकाळ, अरुण कदम, राजेंद्र कदम, अश्विनी भांगरे, अमोल पंडित, गोरख भांगरे, राजेंद्र कदम, बाळासाहेब भोंडके, नंदू शिरसाट, अमोल कांबळे, राजेंद्र हरगुडे, विकास गडाख, सोमनाथ सूर्यवंशी, निळकंठ लगे इत्यादी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर अल्हाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.